नमस्कार मित्रांनो, उदे ग अंबे कथा साडेतीन शक्तिपीठाची ही पौराणिक मालिका अल्पावधीतच प्रेक्षकांची लाडकी झाली आहे. आता या मालिकेत लोकप्रिय अभिनेत्रीची एंट्री होणार आहे, तर ती देवी लक्ष्मीची भूमिका साकारणार आहे. तर चला जाणून घेऊया कोण आहे ती अभिनेत्री. अभिनेत्री नित्यश्री ज्ञानलक्ष्मीची उदे ग अंबे कथा साडेतीन शक्तिपीठांची या मालिकेत एंट्री होणार आहे. या मालिकेत ती देवी लक्ष्मीची भूमिका साकारणार आहे. नित्यश्रीने याबाबत तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर एक व्हिडिओ शेअर करत ही आनंदाची बातमी तिच्या चाहत्यांना दिली आहे. सोशल मीडियावर अभिनेत्रीच्या फॉलोअर्सची संख्या मोठी असल्याचे दिसते. आता नित्यश्रीची उदे ग अंबे कथा साडेतीन शक्तिपीठांची या मालिकेत नवीन भूमिका प्रेक्षकांच्या पसंतीस पडणार का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. मालिकेत प्रमुख भूमिकेत असणारा अभिनेता देवदत्त नागे हा त्याने साकारलेल्या भूमिकांसाठी प्रसिद्ध आहे. तर मित्रांनो, आपल्यांना उदे ग अंबे कथा साडेतीन शक्तिपीठांची ही मालिका आवडते का आणि आपण पाहतात का हे कमेंट बॉक्समध्ये आपणास नक्की कळवा.